माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. पोटावर नोटावर जगाचे ध्यान, जन्म दिला देवाने झाला बेमान. पोटावर नोटावर जगाचे ध्यान, जन्म दिला देवाने तो झाला बेमान. साधू बुवा झाला तर दक्षिणा घेतो, साधू बुवा झाला तर दक्षिणा घेतो. भटासाठी पट्टी पैसा लुबाडत नेतो, भट्टासाठी पैसा लुबाडत नेतो. बोध सांगे लोकाला धर्म करा दान, बोध सांगे लोकाला धर्म करा दान. जन्म दिला देवाने तू झाला बेमान, जन्म दिला देवाने तू झाला बेमान, जन्म दिला देवाने तू झाला बेमान. पोटावर नोटावर जगाचे ध्यान, पोटावर नोटावर जगाचे ध्यान. जन्म दिला देवाने तू झाला बेमान, जन्म दिला देवाने तू झाला बेमान, जन्म दिला देवाने तू झाला बेमान. अलंकार भूषण श्रीमंत मोठा, अलंकार भूषण श्रीमंत मोठा. स्वार्थ लोभी अंध धंदा करी तू खोटा, स्वार्थ लोभी अंध धंदा करी तू खोटा. दुर्गंधी द्वैत्याचे सुटे याची घाण, दुर्गंधी द्वैत्याची सुटे याची घाण. जन्म दिला देवाने तू झाला बेमान, जन्म दिला देवाने तू झाला बेमान, जन्म दिला देवाने तू झाला बेमान. पोटावर नोटावर तुझे ध्यान, पोटावर नोटावर जगाचे ध्यान. जन्म दिला देवाने तू झाला रे बेमान, जन्म दिला देवाने तू झाला बेमान. दुनिया दास म्हणे निष्कामी भक्ती, दुनिया दास म्हणे निष्कामी भक्ती. सद्गुरु सेवा जिंकावी मुक्ती, सद्गुरु सेवा जिवंत मुक्ती, सद्गुरु सेवा जिवंत मुक्ती. ब्रह्म एक सर्व ठाई अनुभक्तिदान, ब्रह्म एक सर्व ठाई अनुभव ध्यान. पोटावर नोटावर जगाचे ध्यान, पोटावर नोटावर जगाचे ध्यान. जन्म दिला देवाने झाला बेमान, जन्म दिला देवाने झाला बेमान, जन्म दिला देवाने झाला बेमान. पोटावर नोटावर तुझे रे ध्यान, पोटावर नोटावर जगाचे ध्यान, पोटावर नोटावर जगाचे ध्यान. जन्म दिला देवाने तू झाला बेमान, जन्म दिला देवाने तू झाला बेमान. विठ्ठल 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 विठ्ठल.